अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करून एका महत्त्वाच्या विषयावर आज आपल्याशी बोलत आहे. विषय आहे चंदगड ते गडहिंग्लज या मार्गावरील जागो जागोजागी पडलेल्या खड्ड्यासंदर्भात. आणि हे खड्डे मृत्यूला जणू आमंत्रण देण्यासाठी पडलेले असावेत काय, असा प्रश्न आता सर्वसामान्यांना पडल्यावर त्यास आश्चर्य वाटू नये. चंदगड ते गडहिंग्लज हा जवळजवळ एकोणपन्नास किलोमीटर इतका अंतराचा रस्ता. हा रस्ता कोल्हापूरला जाण्यासाठी म्हणजे जाये करण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. चंदगड तालुक्यातील जवळजवळ पंच्याहत्तर टक्के लोक या रस्त्यावरून कोल्हापूरला जाये करत असतात. प्रामुख्याने चंदगड हद्दीपासून पुढे पूर्ण गडहिंग्लजपर्यंतचा रस्ता रुंदीकरणाच्या वेळी जलद गतीने करण्यात आला. चंदगड हद्दीपासून ते नागनवडी चिट्टा म्हणजे बेळगाव वेंगुर्ला मार्गाला जोडणाऱ्या रस्त्यापर्यंत हा रस्ता थोडासा उशिरा झाला, हे सर्वांनाच माहीत आहे. तत्पूर्वी हा रस्ता रुंदीला कमी होता, म्हणजे साधारणतः आता जी दुहेरी वाहतूक या रस्त्यावरून होते ती पूर्वी एकेरी वाहतूक होत असे. रस्ता रुंदीकरण झाल्यामुळे सर्वांनीच समाधान व्यक्त केले. रस्ता रुंदीकरण झाल्यानंतर जलद गतीने ये जा करण्यासाठी रस्त्यांचा उपयोग होतो. अर्थात याही रस्त्याचा तसा उपयोग होत आहे. हा रस्ता झाला आणि त्यामुळे चंदगडला किंवा गडहिंग्लजला जा ये करण्यासाठी वेळेची थोडीफार बचत झाली म्हणायस हरकत नाही. या रस्त्यावर आता अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो, एक पाच वर्षाच्या अलीकडच्या काळामध्ये तरी पाहतो की मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ आहे.
चंदगड आणि गडहिंग्लजचे सार्वजनिक बांधकाम खाते या रस्त्याची देखभाल करत असतात. आता जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो गडहिंग्लज तालुक्यातील साधारणतः बटकणंगले ते हरळी या दरम्यानच्या अंतरापर्यंतचा. या दरम्यानच्या अंतरावर रस्त्याच्या बरोबर मध्यभागी जागोजागी खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे दिवसेंदिवस त्या खड्ड्यांचा आकार वाढत आहे. या मार्गावरून जाय करणारे वाहने जे आहेत त्या वाहनांना हे मध्यभागी पडलेले खड्डे म्हणजे अत्यंत धोक्याचे ठरत आहेत. कारण का तर खड्डा चुकवण्याच्या नादात जो मध्यभागी ट्रॅक म्हणजे पट्टा ओढलेला जो आहे त्या पट्ट्याच्या बाहेर किंवा आतमधून वाहनांना जाय जावे करावे लागते खड्डे चुकवण्यासाठी आणि या नादात अपघाताला निमंत्रण दिल्याचा हा प्रकार आहे. प्रामुख्याने बटकणंगले ते जवळजवळ लाकूडवाडी या दरम्यानचा ज्या अंतरावर रस्ता दोन्ही बाजूलाही रस्त्याचे जो भूभाग आहे तो जागोजागी खचल्यामुळे रस्ता हा सपाट नाही, हा रस्ता ख खालीवर खालीवर अशा प्रकारे या दरम्यानच्या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो किंवा अनुभव घेता येतो. बटकणंगले ते लाकूडवाडी या मार्गावर हा जो रस्ता आहे उंच सकल रस्ता, तो रस्ता प्रामुख्याने चंदगडच्या दिशेने येताना अत्यंत धोकादायक ठरत आहे. कारण का चालकाला हातामध्ये स्टेअरिंग सुद्धा राहत नाही अशा अवस्था आहे. गाडी इकडून तिकडे इकडून तिकडे डळमळीत जात जा, जात असल्याचे अनुभव येतो आणि एकतर तीव्र उतार आणि रस्त्याची हे अशी अवस्था. पुन्हा या छोट्याशा लाकूडवाडी घाटापासून पुढे ते जवळजवळ हरळीपर्यंत जागोजागी मोठमोठे मध्यभागी रस्त्याच्या अगदी खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणाहून जाय करताना अत्यंत धोकादायक बनलेले आहे. दुचाकी चालक आणि चारचाकी चालक यांना तारेवरची कसरत या रस्त्याच्या मध्यभागी पडलेल्या खड्ड्यांना चुकवण्यासाठी करावी लागते आणि या नादात अपघाताला निमंत्रण दिल्याप्रमाणे हा प्रकार आपल्याला एकंदरीत म्हणावा लागेल किंवा पाहावा मिळ पाहावयास मिळतो. आता या रस्त्याची शोकांतिका ही आहे की या मार्गावरून वेगवेगळ्या कारणावरसाठी आमच्या विधानसभा मतदारसंघातील सर्वच नेते मंडळी ये जा करत असते आणि त्यांनाही या रस्त्याचा अनुभव येत असेलच. पुन्हा बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी सुद्धा याच रस्त्यावरून गडहिंग्लज किंवा कोल्हापूरला जात असतात आणि असा या रस्त्यावरून प्रवास करत असताना त्यांना हा सुखद अनुभव घेता येत असेल की नाही. आता दुसरी बाजू अशी की जो ठेकेदार आहे त्यांना ज्यावेळी ही रस्त्याची कामे मिळतात, रस्ता पूर्ण झाल्यानंतर त्या रस्त्याच्या देखभालीसाठी तशी त्यांची त्यांना तरतूद केलेली असते किंवा देखभाल करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते आणि त्यानुसार खड्डे जर जागोजागी असे पडले तर ते भरून लवकरात लवकर का घेतले जात नाही? एखाद्या मोठ्या अपघाताची हे बांधकाम विभाग वाट पाहत आहे का असे म्हटले तर वावगे ठरू नये. कारण का आता हा मे महिना जवळजवळ पहिला आठवडा संपलेला आहे. येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये बांधकाम विभागाने या रस्त्यावर पडलेले खड्डे मुजवून त्या ठिकाणी डांबर घालणे आवश्यक आहे. आता याच रस्त्यावर असणे ही संपूर्ण चंदगड आजरा गडहिंग्लज म्हणजे हा जो विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघातील जितके रस्ते आहेत त्या रस्त्यावर पडलेल्या खळग्यांना ताबडतोब मुजवणे गरजेचे आहे. पावसाचे दिवस जवळ आल्यानंतर जर का कामे काढली तर ती वेळेत पूर्ण होऊ शकणार नाही आणि त्याचा फटका मात्र या मार्गावर प्रवास करणाऱ्या सर्वच प्रवाशांना बसू शकतो. एखादा मोठा अपघात झाला तर त्यामध्ये प्रवाशांना या अपघातामुळे मोठा त्रास होऊ शकतो. एखादी दुःखद सुद्धा घटना अपघातामुळे घडू शकते आणि त्यामुळे याला सर्वस्वी जबाबदार बांधकाम खातेच राहणार आहे हे इथे सूचित करायसारखे वाटते. रस्त्यांचा जो दर्जा आहे तो प्रामुख्याने मुख्य रस रस्ते जे आहेत त्या रस्त्यांचा दर्जा हा दर्जेदारपणा त्या रस्त्यामध्ये असला पाहिजे.
दोन तीन वर्षानंतर रस्त्याची वाताहत झालेली आपण पाहतो. एकंदरीत रस्त्यांच्या कामी जे टक्केवारीचा टक्केवारीचा जो विषय आपण ऐकतो त्यामुळेच ह्या रस्त्यांची शोकांतिका अशी होत असते हेही आपल्याला माहिती आहे. आणि त्यामुळे इथे सूचित करायचे वाटते की जे रस्त्याकामी जी टक्केवारीची प्रथा आहे ती सर्वश्रुतच आहे. त्यामुळे या टक्केवारीतून उरलेल्या रकमेतून रस्ते होतात हे सर्व ज्ञात आहे. आता तो विषय इथे न घेता त्या विषयाशी काही देणे घेणे न मानता तमाम नागरिकांना किंवा प्रवाशांना निश्चित वाटत आहे की तुम्ही काही करा, पण जो रस्ता जो आहे तो दर्जेदार करा. दरवर्षी रस्त्याच्या देखभा देखभालीसाठी मोठ्या प्रमाणात सरकार खर्च करते, मात्र तो त्या खर्चाच्या मानाने ते काम व्यवस्थित झाले आहे की नाही ही पाहण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम खात्यावरच असते. मात्र तेरी भी चूप मेरी भी चूप अशा प्रकारच्या या म्हणीप्रमाणे रस्त्यांची कामे होत असतात. अगदी जवळजवळ दहा ते अकरा महिने अगदी डोळेझाकपणा करून राहिलेले हे बांधकाम खाते मार्च महिन्याजवळ आला की मग कामे काढते आणि मग घाई गडबडीत बजेट संपवण्यासाठी कामे उरकून घेतली जातात. आणि या घाई गडबडीमध्येच अनेक रस्ते दर्जाहीन होतात. कसेबसे वर्ष दीड वर्ष त्यावर वाहतूक होते, पुन्हा जागोजागी खड्डे पडण्याची सुरुवात होते, पुन्हा एरी माझ्या मागल्याप्रमाणे रस्त्यावरचे खड्डे मुजवले जातात. त्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्चाचीही तरतूद असते. आणि मग हा जो पैसा आहे तो तुम्हा आम्हाच्या खिशातूनच कर स्वरूपात भरलेला जो पैसा आहे त्या पैशाचा अशा प्रकारे जर विनियोग होऊन त्या विनियोगातून असे जर रस्ते होऊ लागले तर मात्र ती निश्चितच शोकांतिका समजावी लागेल. या गडहिंग्लज चंदगड मार्गावर प्रामुख्याने बटकणंगले ते लाकूडवाडी या टप्प्यातील जो खचलेला रस्ता आहे त्या रस्त्यावर भराव घालून तो रस्ता सपाट करणे अत्यंत गरजेचे आहे. तर लाकूडवाडी घाटापासून ते खाली हरळीपर्यंत जागोजागी रस्त्याच्या मध्यभागी जे खड्डे पडले आहेत ते बुजवणे अत्यंत गरजेचे आहे. आता मे महिना बघता बघता संपणार आहे. मे महिन्याच्या पंधरा तारखेनंतर पावसाची चाहूल लागते आणि त्यामुळे पावसामध्ये रस्त्याचे काम होऊ शकत नाही हे सांगण्याची काही आवश्यकता नाही. म्हणजेच याचा अर्थ पंधरा ते वीस तारखेच्या आसपास हाच रस्ता नव्हे तर जवळ ज जवळजवळ मतदारसंघातील जे रस्ते कामासाठी टेंडर वगैरे काढलेले असतील त्या रस्त्यांची कामे पावसाच्या अगोदर म्हणजे या मे महिन्याच्या वीस एक तारखेपर्यंत पूर्ण करून घेणे ही जबाबदारी बांधकाम खा खात्याची आहे आणि बांधकाम खात्याने गांभीर्याने याकडे लक्ष देऊन अशी कामे पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. आशा करूया की येणाऱ्या या दहा पंधरा दिवसात यावर ठोस तो उपाययोजना होईल.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.